नमस्कार मंडळी, तर आज आपण मशरूम मसाला बनवणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे बनवायची. तुम्हाला वाटेल की पनीरपेक्षाही मशरूम बनवायला सोपे आहेत. अशा पद्धतीने आपण ही रेसिपी बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया. इथे मी मशरूम घेतलेले आहेत. आता हे मशरूम आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. तर मी हे मशरूम काढून घेते एका याच्यामध्ये आणि त्यावरती असं आपल्याला गव्हाचं पीठ किंवा मैदा टाकून घ्यायचा आहे आणि ह्याला छान असं चोळून घ्यायचं आहे हाताने. एकदम सोप्या पद्धतीने होती ही भाजी आणि खायलाही सुद्धा खूप टेस्टी लागते, कमी साहित्यात होते. तर याला आपल्याला असे चोळून घ्यायचे आहेत सगळे. अशा पद्धतीने साफ केल्यामुळे लगेच साफ होतात आणि स्वच्छ होतात लगेच. तर इथे मी असे स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेले आहेत आणि हे जे पीठ लावून घेतलं होतं आपण ते मशरूम यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि याला धुवून घ्यायचं आहे, असं चोळून घ्यायचं आहे याचं पीठ. आणि इथे माझे अशा मशरूम स्वच्छ झालेले आहेत. तर मी काय केलेले, जे मोठे मशरूम होते त्याचे असे 4 भाग केलेले आहेत आणि जे छोटे होते त्याचे 2. तर याच्यात थोडंसं देठ काढून घ्यायचं आहे आपल्याला, चाकूने कट करून टाकायचं आहे आणि त्यानंतर असे फोडी करून घ्यायचे आहेत. तर इथे मी काय केलेलं आहे, कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि तो तळून घेतलेला आहे. आता तो थंड झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला 2 टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत आणि याची अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता या मशरूममध्ये आपल्याला ही पेस्ट टाकून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला 3 चमचे दही टाकून घ्यायचं आहे. दही जास्त आंबट नसायला पाहिजे. आता यामध्ये आपल्याला सुके मसाले पण टाकून घ्यायचे आहेत. आता आलं लसूण टाकून घेतलेलं आहे, ज्याची पेस्ट करून घेतली होती ते टाकून घ्यायचं आहे. यामध्ये हळद पावडर टाकायची आहे, धने पावडर, कांदा लसूण मसाला टाकायचा आहे आणि लाल मिरची पावडर, गरम मसाला, मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे याला. तर इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला आपल्याला अर्धा तास बाजूला ठेवायचं आहे. तर अर्ध्या तासानंतर आपल्याला कढई छान गरम करून घ्यायची आहे. त्यामध्ये जिरे परतून घ्यायचे आहे आणि जे सुके खडे मसाले असतात ते यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि यालासुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला.
यामध्ये आता जे आपण मशरूममध्ये मसाला टाकून घेतला होता तो टाकून घ्यायचा आहे. पनीरपेक्षाही सोपी भाजी मशरूमची होती आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. तर हे टाकल्याच्या नंतर आपल्याला 2 मिनटं लगातार याला हलवून घ्यायचं आहे. हे सारखं आपल्याला 2 मिनटं असं हलवून घ्यायचं आहे आणि आता यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. 4-5 मिनटासाठी यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. आणि आता हे 4-5 मिनटानंतर मी झाकण काढून घेणार आहे. तर बघू शकता कलर वगैरे एकदम मस्त आलेला आहे भाजीला, खूप टेस्टी लागते, खूप टेस्टी लागते. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा अशा प्रकारे. आता यावरती आपल्याला याला जास्त वेळ लागत नाही शिजायला मशरूमला. यावरती आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि तयार आहे आपला मशरूम मसाला. एकदम सोपी आहे भाजी आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. तर इथे मी काढून घेतलेले आहे, बघू शकता कलर वगैरे मस्त आलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.